पक्षाचे उमेदवार आहे, आपण त्यांना प्रश्न विचारू. सर्वप्रथम सर, तुमच्या लोक पुढारी न्यूज चॅनलवर हार्दिक स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
सर, तुम्ही नेमकं निवडणूक लढवत आहे, तुमचे चार उमेदवार तुम्ही या वार्डामध्ये दिलेले आहे, तर तुम्ही जनता समोर जाता आहे, तर तुम्ही जनतांना कोणता आश्वासनवर व कोणता मुद्द्यावर तुम्ही नेमकी निवडणूक समाजवादी पक्षातर्फे लढण्यात येत आहे?
अ, सगळ्यात अगोदर तर सगळ्या अ, हे चॅनल बघणाऱ्यांचं हार्दिक स्वागत. आम्ही वॉर्ड क्रमांक चौदामध्ये ज्यावेळेस आम्ही निवडणूक लढवतो आहे तर आम्हाला एक गोष्ट लक्षात येते की सरकारी योजना ज्या आहेत ना त्या अजूनपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचल्या नाहीत आणि आम्ही सगळ्यात अगोदर हेच आश्वासन त्यांना देतो आहे की प्रत्येक सरकारी योजना जी अ, लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत ती आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचसोबत आम्ही विकास जो अनुशेष राहिलेला आहे मागच्या सात वर्षामध्ये कोणत्याच नगरसेवकाने जो निवडून आला होता त्याने आमच्या वार्डाकडे पाहिलेलं नाही आणि विकासाचा खूप मोठा अनुशेष राहिलेला आहे. आम्ही तो अनुशेष आमचे जे सिनियर आणि जे माजी नगरसेवक आहेत सय्यद साबीर साहेब यांच्या नेतृत्वाखाली तो विकासाचा अनुशेष जरूर भरून काढू.
सर, धुळे शहरामध्ये ज्या ठिकाणी मुस्लिम वस्ती आहे, आपण पाहि आपण पाहू शकतात की जसं गटरीचा मुद्दा असेल, साफसफाईचा मुद्दा असेल, रोडचा मुद्दा असेल, तर तुम्ही निवडून आल्यावर का हे सर्व काम होणार का?
हे खूपच छान प्रश्न विचारला आहे, हा खूप गरजेचा प्रश्न आहे. मी सात वर्ष अगोदर सब आमचे जे स वरिष्ठ पत्रकार, जे वरिष्ठ आमचे जे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक सय्यद साबीर यांच्या वॉर्डात राहत होतो आणि त्यावेळेस मला स्वच्छता, नाली याच्याबद्दल बघण्याचा सुद्धा काही गरज पडली नाही. आणि या सात वर्षामध्ये इतकी गलिच्छ प पद्धतीने आमच्या वॉर्डाची दुरावस्था झाली आणि नाली आणि जे ड्रेनेज सिस्टीम याची पूर्ण वाताहत झाली आणि ती परत भरून काढण्यासाठी आम्ही इथे उमेदवारी केलेली आहे. आम्ही आम्ही जरूर ती भरून काढू.
काल देखील धुळ्या शहरामध्ये माजी खासदार इम्तियाज जलील स्वतः इथे आले होते, तर तुम्हाला काय वाटतंय की इम्तियाज जलील आलेले आले होते त्याच्यामुळे तुमच्या मुस्लिम मताच्या तुमच्यावर काय फरक पडणार का?
अजिबात फरक पड पडणार नाही.